अंबरनाथमध्ये युवासेना निरीक्षक निखिल वाळेकर यांच्या माध्यमातून प्रथमच युवा रंग महोत्सव साजरा करण्यात आला असून यासाठी आंतरराष्ट्रीय कलाकार डीजे स्टार स्मिता चौधरी यांनी हजेरी लावली होती.
अंबरनाथमधील सर्व अबाल वृद्धांसाठी होळीचा महोत्सव आनंदात साजरा करता यावा यासाठी डीजेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डीजेच्या तालावर फिरकत रंगांची उधळण करत अंबरनाथकरांनी होळीचा आगळा वेगळा आनंद साजरा केला. या युवा रंग महोत्सवात live D J, live food counters, नैसर्गिक रंग, रंगीत सजावट, आकर्षक खेळ आणि सेल्फी पॉइंटची व्यवस्था केली होती. यावेळी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, शिवसैनिक आणि रहिवासी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. N T V news Marathi, Thane.